महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नववर्षाच्या निमित्ताने काल मनसैनिकांना महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज ठाकरेंनी एक पोस्ट शेअर करत मनसैनिकांना पुन्हा नव्याने कामाला सुरुवात करा असा आदेश दिलेत. तर याच अनुषंगानं आपण मनसे विभाग प्रमुख दहिसर राकेश येरुणकर आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल नवीन वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र सैनिकांना एक संदेश दिला. काय ते नेमकं संदेश आहे आणि त्या संदेशामागे काय अ, राजसाहेबांची उद्देश आहेत? आपण अ, स- आपल्यासोबत राजेश येरुणकर आहेत, ते दहिसर विधानसभाचे विभाग प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, अ, राजसाहेबांनी काल एक संदेश मनसैनिकांना दिलेला आहे, तर काय त्या संदेशाच्या मागे उद्देश आहे आपल्याला असं वाटतं?
अ, तुम्हाला माहितीच असेल की अ, मीडियाच्या माध्यमातून तो संदेश तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचला असेल की अ, या जे निवडणुका होऊन गेल्या त्या निवड निवडणुकीचा जो अपयश आलाय त्याच्यानंतर साहेब माध्यमांसमोर कधी आले नाहीत आणि काल त्यांनी अ, ट्विटच्या माध्यमातून संदेश महाराष्ट्र सैनिकांना असा दिला आहे की आता परत आपल्याला एक नवीन ऊर्जा घेऊन आपल्याला या मैदानात उतरावं लागेल आणि आपण अ, निराश न होता प्रत्येक शाखेमध्ये एक आदेश आम्हाला दिला आहे की महिला कक्ष सुरू करा, जिथे महिलांना वरती अत्याचार खूप वाढले गेलेले आहेत. आणि आपण बघत असाल की अत्याचार ज्यावेळेस होतात तेव्हा महाराष्ट्र सैनिक आणि कुठला अन्याय होत असेल तर महाराष्ट्र सैनिक पहिल्यांदा धावून जातो आणि लोकांना त्याची खात्री आहे की बाबा आम्हाला जो रस्त्यावरचा न्याय देईल ते सन्माननीय राज ठाकरे साहेबांची मनसे सेनाच देईल. पण त्यातनं त्यांनी खंत पण एक बोलून दाखवली साहेबांनी की हे सगळं करून प्रॉब्लेम्स आले, अडचणी आल्या की मनसेकडे लोक येतात, पण निवडणुकीच्या वेळी नेमकं कुठे जातात. आणि ते खरं आहे, आपण या माध्यमातून पाहिलं असेलच की निवडणुका केल्या तर मतदान करत नाही आहेत, पण आम्ही परत एकदा लोकांसमोर जाणार आहोत, लोकांना आम्ही आव्हान करणार आहोत की आम्ही तुमच्यासाठी आहोत आणि कुठल्याही आता जरी निवडणुका होऊन गेल्या असल्या तर लोकांमध्ये राहून लोकांसाठी काम करण्याचा जो मानस आहे तो सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सगळं अधिचित केलंय, परत लोकांपर्यंत जा आणि तशा पद्धतीने आम्ही सुरू केलं. आज तुम्ही माझ्याकडे दहिसर विधानसभेत आलात, तुम्ही बघत असाल निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मी आम्ही सगळे कामाला लागलो. मीच असं नाही, महाराष्ट्रातला आम्हाला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक कामाला लागला आणि आम्ही काम करत राहणार आहोत.
सर, मधल्या काळात कुठे ना कुठे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मराठी हा मुद्दा थोडं बाजूला सरलेला होता. आता परत नि- महानगरपालिकेचे जे निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये मराठी मुद्दा घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात का?
मराठी मुद्दा कधी बाजूला सरलत नव्हता. तुम्ही बोलताय ते मला तुम्हाला जरा चूक म्हणेन, त्याचं कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना जेव्हा झाली तर आपण प्रत्येक साहेबांचे भाषण ऐकलं असेल की मराठी म्हणून मी शंभर टक्के मराठी माणसासोबत आहे, पण हिंदू म्हणून जरूर करतो. हिंदू म्हणून मी अंगावर जाईन, कारण महाराष्ट्र त्याची साहेबांची भूमिकाच ती आहे. याचा अर्थ काय ते मराठी मुद्दा बाजूला ठेवला आहे की हिंदू जवळ केलाय. मराठी आणि हिंदू मुद्दा जो आहे तो साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलाय. हिंदुत्वाची भूमिका जेव्हा साहेबांनी जी घेतलेली आहे, हिंदू भूमिका आपल्याला माहिती असेल, अनेक गोष्टी तुम्ही भोंग्याचा विषय असेल, ते जी माहीममध्ये जी मजार मांडली होती समुद्रामध्ये, ते ते साहेबांमुळेच सगळ्या गोष्टी झाल्या ना. मराठी माणूस आणि हिंदुत्व हे पद्धतीने आज चांगल्या पद्धतीने साहेब घेऊन चालले आहेत आणि मला आम्हाला खात्री आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही उतरतोय पूर्ण तयारीने उतरू आणि यावेळेस नक्कीच यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
तर आपण पाहू शकता की महाराष्ट्र सैनिक हे सज्ज आहेत निवडणुकीसाठी आणि कुठे ना कुठे अ, एक तयारी मानलं जाते ना महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.